नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये नंतर लातूर आणि chandrapur असेच दोन एक जागा होत्या जिथे काँग्रेसला तोंड दाखवण्याची जागा होती. बाकी सगळीकडे काँग्रेसचा सपशेल पराभव होता. एकेकाळी पूर्ण महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या काँग्रेस अक्षरशः कुठेतरी कोण्यामध्ये एका छोट्या मोठ्या, आणि chandrapurही फार मोठं नाही आणि लातूरही फार मोठं नाही. लातूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेबांच्या अतिबडबडण्यामुळे काँग्रेस आली असं म्हटलं तर आश्चर्य नाही. परंतु chandrapurमध्ये काँग्रेसने खूप ताकद लावली. खासदार chandrapurचे, लीडर ऑफ अपोजिशन chandrapurचे वडेट्टीवार, धानोरकर मॅडम, पण काँग्रेसला यश पचत नाही एवढं नक्की. आणि हे दोघंही जर पाहिलं तर धानोरकर परिवार आणि वडेट्टीवार हे ओरिजिनल काँग्रेसचे नाहीच, ते काँग्रेसमधले घुसपेटी आहेत. दोघांचा इतिहास शिवसेनेचा, एक नारायण राणेसोबत आला, एक स्वतःच आला. आणि chandrapurमध्ये अगदी पूर्णपणे बहुमत असताना सुद्धा महापौर आणि उपमहापौर काँग्रेसला हातातनं घालवावं लागले. हे काँग्रेसमधलं फुटीर राजकारण याचं उत्तम उदाहरण आहे. 66 जागा होत्या chandrapurमध्ये. काँग्रेस सर्वात मोठी पार्टी 27, शिवसेना उद्धव ठाकरे 6, शेतकरी कामगारी पक्ष 3, वंचित बहुजन आघाडी 2, असे 38 66 मधले इंडिया गठबंधन सोबत होते. आणि दुसरीकडे BJP 23, Eknath Shiv Sena 6, 1 फक्त, AIMIM 1, BSP 1, independent 2. म्हणजे AIMIMला जरी सोबत धरलं तरी 28, म्हणजे 10 सीटनी पुढे होतो. पण धानोरकर मॅडम म्हणाल्या मी मोठ्या, वडेट्टीवार म्हणाला नाही नाही मी मोठा. या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा झाला, तो म्हणजे BJPचा. BJPने बरोबर AIMIMला अबसेंट ठेवलं आणि शिवसेनेचे 6च्या 6 ताब्यात घेतले.
कसं काय झालं, काय झालं हे सगळं वृत्तांत तुम्हाला आता मी सांगणारच आहे. पण एका मताने बीजेपीचा महापौर जिंकून आला. उपमहापौरासाठी थोडीशी लाज वाटली म्हणून काँग्रेसनी सारवासावर केली असेल तर 32-32 आले. तिथे काँग्रेसनी समर्थना तो पप्पू देशमुखनं उभं केलं होतं, पण त्यालाही 32 आणि उद्धव ठाकरेच्या शिवसेनाकडनं प्रशांत दानव जो आता बीजेपीसोबत होता, म्हणजे तो तसा सकाळ सकाळी शिवसेनेत आला आणि मग शिवसेनाच बीजेपीसोबत गेली. दोघांनाही 32 पडले. मग चिठ्ठी निघाली आणि चिठ्ठीमध्ये उपमहापौर पण त्यांच्या हातात गेले. काय झालं असं चंद्रपूरमध्ये? आणि हे जे चंद्रपूरमध्ये झालं हेच पूर्ण देशात काँग्रेसचं होत आहे. त्यामुळे हे शीतावरची भाताची परीक्षा म्हणतो ना, chandrapur म्हणजे शीताची परीक्षा आहे. चंद्रपुरात भाजपा ठाकरेची युती, दानवे म्हणाले परवानगीशिवाय निर्णय, जिल्हा प्रमुखांनी घेतले वरुण सरदेसाईचे नाव. किती कन्फ्युजन आहे पहा. chandrapur महानगरपालिकेच्या महापौर निवडणुकीत मंगळवारी जो ट्विस्ट पाहायला मिळाला त्यांना सर्वांना धक्का बसला. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे 6 नगरसेवकांनी पक्षादेश झुगारून भाजपाला साथ दिल्याने chandrapur महापालिकेत अखेर कमळ फुलले आहे. भाजपाच्या संगीता खांडेकर अवघ्या एका मताच्या फरकाने महापौरपदी निवडून आल्या, तर उपमहापौर पदासाठी झालेल्या ईश्वर चिठ्ठी खेळात ठाकरे गटाच्या प्रशांत दानव यांनी बाजी मारली. मात्र भाजपासोबत गेलेले ठाकरे गटाच्या नेत्यात संभ्रम पाहायला मिळत आहे. chandrapur महापालिकेत काँग्रेसची सत्ता येईल असं चित्र असतानाच भाजपाने पडद्यामागून हालचाली करत चमत्कार घडवला. महापौर पदासाठी झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत भाजपाच्या संगीता खांडेकर यांना विजयासाठी आवश्यक असणारी मते मिळाली. त्यांना ठाकरे गटाच्या 6 नगरसेवकांनी पाठिंबा दिला. त्यामुळे काँग्रेसच्या गोटात खळबळ उडाली. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार त्यांच्यासाठी हा फार मोठा धक्का मानला जातो. उपमहापौरपदी अत्यंत नाट्यमय स्थिती झाली. काँग्रेसचे मित्रपक्ष असलेले पप्पू देशमुख आणि ठाकरे गटाचे प्रशांत दानव यांना 32-32 मतं मिळाली. अखेर ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली आणि नशिबाने प्रशांत दानव यांची साथ दिली. महत्त्व म्हणजे दानव यांनी आज सकाळीच ठाकरे गटात अधिकृत प्रवेश केला होता आणि दुपारी ते महापौर बनले. या संपूर्ण राजकीय घडामोडीनंतर ठाकरे गटातील अंतर्कलह चव्हाट्यावर आला. यात निर्णय कसा कोणी घ्यावा हे फार त्रासदायक झालेलं आहे. तिकडे मुंबई म्हणतं की आम्हाला माहीत नाही कोणी निर्णय घेतला आणि खाली म्हणतात की आम्ही वर विचारलं होतं. दानवे म्हणतात, अंबादास दानवे म्हणाले की आम्ही याची चौकशी करू, पण जिल्हा प्रमुख संदीप गोरे यांचं म्हणणं वेगळंच आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की ते थेट वडेट्टीवार धानोरकर वादांवर बोट ठेवलं. अंबादास दानवेपर्यंत माहिती व्यवस्थित पोहोचवली नाही. आता त्यांना माहिती देणार आहोत आणि या सगळ्या संदर्भात मी वरुण सरदेसाई यांच्या संपर्कात होतो. उद्धव ठाकरे यांनाही सर्व माहिती होती. त्यांनी पक्ष एकसंध राहायला हवा यासाठी योग्य तो निर्णय वाटेल तो घ्या असं सांगितलं, अशी माहिती ठाकरे गटातील चंद्रपूरमधील जिल्हा प्रमुख संदीप गोरे यांनी दिली. सकाळपर्यंत त्यांच्याबरोबर जाण्याची भूमिका नव्हती. विजय वडेट्टीवार यांना आम्ही सोबत घेण्याची विनंती करत होतो. वडेट्टीवार सकारात्मक होते, पण धानोरकर यांनी नकार दिला आणि आमचं गरज नाही असं सांगितलं. त्यामुळे आम्हालाही भूमिका घ्यावी लागली. मला माझ्या पक्षप्रमुखावर विश्वास आहे. मी मशालसोबत कायम आहे. माझी काही चूक झाली तर उद्धव ठाकरे मला माफ करतील असा विश्वास गोरे यांनी व्यक्त केला. आता वडेट्टीवार म्हणतात की ठीक आहे, आपण सोबत घेऊ, कारण तिथली स्थितीच अशी होती की 27 म्हणजे 66 जागा आहेत. 66साठी किमान तुम्हाला 30 आणि 4 34 अशी मतं पाहिजेत. काँग्रेसकडे 27 होती आणि शिवसेनेची 6 अशी 33 आणि शिवसेना वंचित आघाडीसोबत होती 2 अशी 36 मतं, 35 मतं. इथेही झालं असतं. पण जर शिवसेनेला हेच सांगण्यात आलं की भाई वाटाघाटी झाल्या असतील की आम्हाला 6 महिने द्या, तुम्हाला 6 महिने देतो, परंतु काँग्रेसमध्ये जो दंभ आहे, कारण पूर्ण चंद्रपूरमध्ये हे लोक आता फार सडकेवर मोठ्या चर्चेत बोलतात. धानोरकरांचा मृत्यू झाल्यानंतर खरोखरच एक चांगला राजकारणी गेला. धानोरकर जर जिवंत असते तर त्यांनी शिवसेनेला महापूर देऊन सत्ता आपली ठेवली असती, पण अशी खेळी खेळली नसती. परंतु धानोरकरांच्या पत्नींना त्यांच्या जागी तिकीट देण्यात आलं.
त्या जिंकूनही आल्या. त्यानंतर Wadettiwar versus Dhanorkar madam, Dhanorkar madam versus Dhanorkar परिवार, कारण ते धानोरकर परिवारापेक्षा आपल्या भावाला घेऊन जास्त राजकारण करतात. भावासाठी विधानसभेचं तिकीट आणलं होतं, तिथेही त्यांनी फार वाईटरित्या तो हरला. त्यामुळे कुठेतरी तो अरोगन्स जो धानोरकरांमध्ये कधी नव्हता तो तिकडे दिसायला लागतो. दुसरीकडे वडेट्टीवार खरोखरच काँग्रेससोबत आहेत की अजूनही त्यांच्यात शिवसेना जिवंत आहे की ते कधी कधी बीजेपीचे मित्र होतात, काही सांगू शकत नाही. प्रत्येक राज्यात काँग्रेसची अशी स्थिती आहे. हातात आलेला विजय हा पराजयामध्ये कसा बदलू आणि भाजपाला मदत होईल असं कसं काम करू, हे काँग्रेसवाल्यांना त्यांनी कोर्स केला असेल, बहुतेक PhD केलं असेल याच्यात. येणाऱ्या काळात धानोरकर मॅडम बीजेपीकडे जरी गेल्या तरी आश्चर्य वाटायला नको. कमीत कमी अशी लोकं आता चंद्रपूरची बोलायला लागलेली आहेत. त्यामुळे त्यांनी का म्हणावे की मला गरज नाही शिवसेनेची, आणि त्या शिवसेनेच्या 6च्या शिवाय तुम्ही सरकार बनवू शकत नाही. 38 मधनं जरी 6 काढले तर 32 होतात, तुम्हाला 34 पाहिजे. बीजेपीने हीच खेळी खेळली. आता यात बीजेपीला बदनाम करण्यासारखं काही नाही, कारण तुम्हीच जर थालीवर म्हणजे पूर्ण ताट वाढून आणल्यावर जेवायला तयार नसाल तर दुसरा माणूस जेवण सुरू करेल, आणि तेच झालं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत राहा.